मित्रांनो, ही जी सदाफुलीची फुलं दिसतात ती माझ्या घराच्या गेटच्या एंट्रीजवळ असून अतिशय सुंदर आहेत आणि बरेचसे लोक या सदाफुलीच्या फुलांचा डायबिटीस कमी करण्यासाठी उपयोग करतात. मी करत नाही. ज्याची जशी श्रद्धा तसं तो करतो. पहा, हा व्हिडिओ पहा आणि मग सांगा. मित्रांनो, घर नेहमी असं फुलाफळांनी फुललेलं असावं. नकोत नकोत नुसत्या भिंती, त्यात असावे प्रेम जिव्हाळा. मायसेल्फ Ramdas Khandagde. काही मार्गदर्शन करायचे असल्यास जरूर करावे. Thank you.